नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोल्हापुरी मिसळ. चला तर मग सुरुवात करूया. मिसळ करण्यासाठी आपण मसाला तयार करणार आहे. त्यासाठी आपण दोन कांदे चॉप करून घेतलेले आहेत, खोबरं घेतलेलं आहे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, लसूण थोडा जास्त घ्यायचा आहे आणि एक इंच आलं. हे सगळं आपण भाजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण काही मसाले घेतलेले आहेत, खडे मसाले, शहाजिरा एक चमचा, तीळ घेतलेले आहेत एक चमचा, मोठा चमचा घेतला आहे, दोन चमचे धने, कश्मीरी लाल मिर्च घेतलेली आहे, ते फक्त कलर येण्यासाठी घेतलेली आहे, तिखट नाही, एक चमचा जिरा घेतलेला आहे, अर्धा चमचा मिरी घेतलेली आहे, दालचिनी घेतलेली आहे, पाच ते सहा लवंग घेतलेले आहेत, एक मोठी दा विलायची घेतलेली आपण आणि पाच छोट्या हिरव्या विलायची घेतलेली आहेत. आपण हे सर्वप्रथम थोडेसे भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम बारीकच पाहिजे. त्याच्यात आपण थोडंसं तेल टाकून खोबरं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता त्याच तेलामध्ये आपण हा कांदा परतून घ्यायचा आहे.
आपला कांदा परततोय, त्याच्यामध्येच आपण या लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक टाकून घेऊ आणि तेही याच्यामध्ये परतवून घेऊ. कांदा आपला परतला गेलाय. आता आपण हे सगळं काढून घेऊया आणि हे थंड व्हायला ठेवून देऊ. आपले मसाले थंड होतोय तोपर्यंत आपण एका पातेल्यामध्ये मटकी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि हे शिजू द्यायचं आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवू आणि पंधरा मिनटं मटकी अशी शिजवू देऊ याच्यावर. आपले मसाले आता थंड झालेले आहेत, आपण त्याचं वाटण तयार करून घेऊ. मसाले मिक्सर जारमध्ये आपण टाकून त्याचं एकदम फाईन पेस्ट तयार करायची आहे. आपली पेस्ट तयार झालेली आहे, एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घेतली आपण. आपली मटकीसुद्धा शिजलेली आहे, चेक करू. मटकी शिजून झाली आहे. आता आपण ही मटकी आणि पाणी सेपरेट सेपरेट करून घेऊ. पाणी आपल्याला टाकून नाही द्यायचं आहे, ते आपण तर्रीसाठी वापरणार आहोत. या मटकीचं सगळं फ्लेवर या पाण्यामध्ये उतरलेलं आहे. आता आपण तर्री बनवायला घेऊया. एक पातेलं घेतलंय, चार चमचे तेल टाकायचंय. तेल थोडं जास्त लागतं. तेल तापलं की त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकून घ्यायची.
मोहरी तडतडली की जिरा, त्यानंतर आपण हा चॉप केलेला कांदा याच्यामध्ये टाकायचा आहे. कांदा आता व्यवस्थित परतला गेलाय. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकणार आहे. अर्धा चमचा हळद, एक चमचा काश्मीरी लाल मिरची, कांदा लसूण मसाला, कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे ते दोन चमचे टाकायचे. एक चमचा धना पावडर टाकायची आहे. गॅसची फ्लेम बारीकच पाहिजे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचे हे मसाले. आता आपण हे तयार केलेलं वाटण याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि मसाला व्यवस्थित त्याच्या परतून घ्यायचा आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. मसाल्यामध्ये तेल सेपरेट होऊस्तोवर मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ ॲड करायचं आहे याच्यामध्ये. थोडंसं हे पाणी त्याच्यात ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. मसाला व्यवस्थित परतला गेलेला आहे. आता मसाल्यामधून तेल सेपरेट होत आहे. आता आपण हे आप काढून ठेवलेले पाणी, मटकीचं फ्लेवरफुल पाणी याच्यामध्ये ॲड करू. आपली तर्री तयार आहे. त्याच्यावर आपण आता ही कोथिंबीर टाकू आणि काढून घेऊ.
आपण आता मटकी फ्राय करून घेऊ. दोन चमचे तेल घेतलेले आहे. तेल तापलेलं आहे, त्यात थोडासा जिरा टाकून घेऊ. कांदा लाल होईस्तोवर परतायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊ. थोडीशी हळद टाकायची आहे, थोडासा मसाला, धना पावडर, कांदा लसूण मसाला आणि आपण ही मटकी काढली होती ती मटकी आता याच्यामध्ये ॲड करू. व्यवस्थित हलवून घेऊ. आणि थोडासा मीठ याच्यामध्ये टाकून घेऊया. आपली मटकीची उसळ तयार आहे. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि काढून घेऊया. मिसळसाठी बटाट्याची भाजी करून घेऊ. दीड चमचा तेल घेतलंय, तेल तापलंय, मोहरी टाकून घेऊ, जिरा टाकून घ्यायचा आहे, कांदा टाकून घ्यायचा आहे, बारीक चिरून घेतलेली मिरची टाकायची आहे, थोडासा कढीपत्ता, आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि हे बटाटे हाताने स्मॅश करून ह्याच्यात ॲड करायचे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे.
आपली बटाट्याची भाजी तयार झाली आहे. आपली कोल्हापुरी मिसळ तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.